तर नमस्कार, मी पूजा मंडले, पूजा मंडले व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे चौरंगीनाथाच्या डोंगरावरती. नाथपंथांमधील एका नाथाने म्हणजे चौरंगीनाथांनी इथं तपश्चर्या केली होती 12 वर्ष. त्यांनी कशा प्रकारे तपश्चर्या केली आणि कुठल्या ठिकाणी तपश्चर्या केली हे सगळं आपण या व्हिडिओच्या मार्फत बघूयात. तर चला.
सोनसळच्या निसर्गरम्य पर्यटनस्थळी जायचं असेल तर कराडवरून शेणोली मार्गे जाता येते किंवा इस्लामपूरवरून ताकारी भवानीनगर इथून येऊ शकता तुम्ही. तर इथली कहाणी अशी आहे की पूर्व भारतातला बंगालचा एक राजा होता. त्या राजाचं नाव होतं शशांकधर. शशांकधरचा एक तरुण मुलगा होता. राजाने आपल्या दुसऱ्या राणीच्या सांगण्यावरून त्या मुलाचे हात आणि पाय तोडून त्याला चौरंगाला बांधून ठेवलं. राज्यात सगळीकडे चर्चा सुरू होती. राजा शशांकधरने आपल्या मुलाचे दोन हातपाय तोडून त्याला चौरंगाला बांधून ठेवले. सगळे लोक बघायला येत होते. ही गोष्ट राज्यात वाऱ्यासारखी पसरली. त्याच वेळीच कौंडण्यपूरवरून मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ प्रवास करत चालले होते. ही गोष्ट त्यांच्याही कानी आली. त्या मुलाची भेट घ्यायची मच्छिंद्रनाथांनी ठरवलं. हात आणि पाय तुटलेल्या अवस्थेत त्या मुलाला बघितल्यावर मच्छिंद्रनाथांना त्या मुलाची दया आली आणि त्यांनी त्या मुलाला आपल्यासोबत घेऊन जायचं ठरवलं. पण जाताना राजा शशांकधरला भेटले आणि म्हणाले की तुझ्या मुलाला आम्ही घेऊन जातो, वडील म्हणून तू आम्हाला परवानगी दे. राजा म्हणाला, हात आणि पाय नसलेल्या मुलाला तुम्हाला घेऊन काय उपयोग होणार आहे त्याचा, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊन जा. गोरक्षनाथांनी त्या मुलाला आपल्या पाठीवर घेतलं आणि मच्छिंद्रनाथांसोबत एका पर्वतावर आले. पर्वतावरच्या एका गुहेत त्या मुलाला ठेवलं गेलं. त्या गुहेच्या मध्यभागी बसवले आणि एक मंत्र देऊन तपश्चर्या करायला सांगितलं. गुहेची वरची बाजू एका शिळेने बंद केली, पण त्या शिळेकडे बघत चौरंगीनाथांना तो मंत्रोच्चार करावा लागणार होता. त्या शिळेवरची नजर हटली तर ती शिळा डोक्यावर पडेल आणि तुझा मृत्यू होईल असं मच्छिंद्रनाथांनी सांगितलं होतं. त्यामुळे चौरंगीनाथांकडे शिळेकडे बघत तपश्चर्या करण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. ती गुहा 12 वर्षांसाठी बंद झाली. गोरक्षनाथांनी चामुंडा देवीला जाताना आवाहन केलं. देवीला सांगितलं की एक मनुष्य जीव या गुहेत आहे, तू त्याचे इतर पशूंपासून रक्षण कर आणि तो जीव जिवंत राहावा म्हणून रोज एक फळ देत राहा. गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ निघून गेले. चामुंडा देवी चौरंगीनाथांना रोज एक फळ देत राहिली, त्याच्यासमोर नेऊन ठेवत राहिली. पण मंत्रोच्चारात चौरंगीनाथ एवढे हरवून गेले होते की त्याचं शिळेवरचं लक्ष हटतच नव्हतं आणि नजरही अगदी स्थिरच होती. देवी आल्याचं, फळ ठेवून गेल्याचं नाथांनी पाहिलं सुद्धा नाही. 12 वर्षामध्ये चौरंगीनाथाचं शरीर हे पूर्ण फळांनी व्यापलं गेलं. फळांमधून तयार झालेले जीवजंतू आणि मातीच्या थरामुळे चौरंगीनाथाचं शरीर हे दिसेनासं झालं.
फक्त डोकं आणि शिळेकडे लावलेली नजर एवढंच दिसत होतं. 12 वर्ष अशीच निघून गेली. ह्या काळानंतर गोरक्षनाथ आले. त्यांनी बंद गुहेतली शिळा बाजूला केली. चौरंगीनाथांची अखंड तपश्चर्या बघून गोरक्षनाथ प्रसन्न झाले. चौरंगीनाथांभोवती भलं मोठं वारूळ निर्माण झालेलं होतं. त्यांनी ते वारूळ आणि माती आपल्या हाताने बाजूला केली. ते बघतात तर काय, चौरंगीनाथांना हात आणि पाय पहिल्यासारखं आले होते. पण इतक्या दीर्घ तपश्चर्यानंतर शरीरावर मांस राहिलं नव्हतं. पण गोरक्षनाथांच्या सहवासामुळे योग साधना करून त्यांनी आपलं शरीर पुन्हा एकदा सुदृढ बनवलं. तर अशी आहे नवनाथांमधील चौरंगीनाथ यांची कहाणी. तर आता आपण इथल्या निसर्गरम्य परिसर बघूया. हे निरीक्षण मनोर आहे बघा, इथून सगळं दिसतं वरच्या साईडनं. खूप निसर्गरम्य परिसर आहे बघा हा. मंदिरामध्ये एंट्री केल्या केल्या सुरुवातीला जी एक प्रकारचं असं कंपाऊंड केलेलं आहे बघा, तीच शिळा आहे. या शिळेकडे चौरंगीनाथाने 12 वर्ष पाहत तपश्चर्या केली आणि त्याच शिळेच्या खाली अजूनही ती गुहा आहे, ज्या गुहेमध्ये चौरंगीनाथ बसले होते. चला तर मग या मंदिरामध्ये स्थापित असलेल्या शिवलिंगाचं दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, नाथपंथांमधील एक नाथ म्हणजे चौरंगीनाथ. ते ह्या डोंगरावरती कशासाठी आले, त्यांनी तपश्चर्या कशी केली, त्यांना मच्छिंद्रनाथांनी काय सांगितलं होतं, हे सगळं तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले. आणि हा इथला निसर्गरम्य परिसर पण तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी पूजा मंडले व्लॉग यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन ठिकाणी. चला तर मग बाय बाय.